सणासुदीच्या दिवशी बऱ्याच घरांमध्ये भांडणं होतात, वाद होतात, तर याचे कारण बऱ्याच वेळा overthinking असतं, सोबत क्रोध असतो, तसेच यामागे वास्तुदोष देखील असू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये ओव्हर थिंकिंगचे काय कारण आहेत, ओव्हर थिंकिंगमुळे आपल्या शरीरावर त्याचा काय परिणाम होऊ शकतो, तसेच overthinking होऊ नये यासाठी आपण घरगुती उपाय काय करू शकतो, आयुर्वेदिक काय उपाय करू शकतो आणि overthinking कधीच होऊ नये यासाठी आपण काय काळजी घेऊ शकतो याबद्दलची माहिती बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आयुर्वेद हे जीवनाचे शास्त्र आहे. आयुर्वेद हे फक्त रोगांवरच लक्ष केंद्रित करत नाही, तर निरोगी आयुष्य कसं जगावं, निरोगी आयुष्य जगण्यासाठी काय प्रयत्न करावे याबद्दल देखील प्रेरणा देत असतं. अतिविचार करणं हा कुठलाही आजार नाही, परंतु जर तुम्ही अतिविचार करत असाल तर तुमची एनर्जी लेवल कमी व्हायची शक्यता असते, तसेच तुमची प्रोडक्टिव्हिटी देखील त्यामुळे कमी होऊ शकते आणि याचा परिणाम आपल्या पचनक्रियेवर होतो आणि त्यामुळे बरेचसे विकार होण्याची देखील शक्यता असते. आयुर्वेदानुसार स्वस्थ पुरुषाचं वर्णन करताना समदोषा समाग्निश्च समधातु मलक्रिया प्रसन्न आत्मेंद्रिय मना स्वस्थ इति अभिधीयते. म्हणजे जेव्हा एखाद्या पुरुषाच्या शरीरामध्ये तिन्ही दोष समतोलमध्ये असतात, सात धातू समतोल असतात, तसेच तिन्ही मल समतोल असतात आणि सोबत आत्मा, इंद्रिय आणि मन, मन देखील आपलं काम व्यवस्थित करत असेल तर तो पुरुष स्वस्थ आहे असं म्हटलं जातं. किंवा आणि जर तुमच्या मनामध्येच काही प्रॉब्लेम झाला असेल तर अशा व्यक्तीला मग मानसिक विकार होण्याची शक्यता असते. व्हिडिओच्या पुढे आपण बघूयात मनाच्या ठिकाणी, मेंदूच्या ठिकाणी कोणत्या कोणत्या दोषांचं वर्चस्व असतं. आयुर्वेदामध्ये तीन दोष वर्णन केलेले आहेत, वातदोष, पित्तदोष आणि कफदोष. आणि ह्या तिन्ही दोषांचे पाच उपप्रकार सांगितले आहेत. वातदोषाचा प्राणवायू आपल्या मेंदूच्या ठिकाणी म्हणजे मनाच्या ठिकाणी स्थित आहे. पित्ताचा साधक पित्त हा उपप्रकार आपल्या मेंदूच्या ठिकाणी, मनाच्या ठिकाणी स्थित आहे. तर कफदोषाचा तर कफदोषाचा तर्पक कफ नावाचा उपप्रकार हा आपल्या मेंदूच्या ठिकाणी, मनाच्या ठिकाणी स्थित आहे. प्रत्येकाची कामं ही वेगवेगळी आहेत आणि जर हे दोष व्यवस्थित काम करत राहिलं तर आपलं मन देखील व्यवस्थितरित्या काम करतं. म्हणून आपल्या शरीरामध्ये तिन्ही दोष समतोल असणं गरजेचं आहे. तर आधी आपण बघूयात ह्या प्राणवायूचं नेमकं काय काम आहे. तर प्राणवायू हा बुद्धी, इंद्रिय आणि चित्त धारण करण्याचं काम करत असतो. तर प्राणवायू हा बुद्धी, हृदय, इंद्रिय आणि चित्त यांचं धारण करण्याचं काम करत असतो. आपली जी बुद्धी आहे ती ह्या प्राणवायूवर अवलंबून आहे. तसेच आपलं जे चित्त आहे, आपलं जे मन आहे ते देखील ह्या प्राणवायूवर अवलंबून आहे. प्राणवायू आपल्या शरीराचं तसेच मनाचं देखील पोषण करत असतो आणि जर हा प्राणवायू इम्बॅलन्स झाला, त्याचा समतोल राहिला नाही तर आपल्या शरीरातील तसेच मनाची अस्वस्थता वाढते आणि मनाची अस्वस्थता जर वाढली तर आपल्या मनामध्ये अतिविचार होऊ शकतात, overthinking होऊ शकते आणि त्यामुळे आपलं कॉन्सन्ट्रेशन कमी होतं, आपल्याला रेस्टलेसनेस फील होते, म्हणजे काय करू काय नाही असे विविध विचार मग मनामध्ये येतात.
तर या ठिकाणी प्राणवायूचा बिघाड झाला आहे, म्हणजेच वातदोषाचा बिघाड झाला आहे. वातदोषाचं शमन करण्यासाठी आयुर्वेदामध्ये तेल हे सर्वोत्तम औषध सांगितलं आहे. तर या ठिकाणी कोणतं तेल वापरावं? तुम्ही तीळ तेल वापरू शकता. तीळ तेलाने संपूर्ण शरीराला अभ्यंग करावं. दिवाळीच्या निमित्ताने सुरू झालेलं अभ्यंग तुम्ही कंटिन्यू वर्षभर देखील करू शकतात. अभ्यंग केल्यामुळे फक्त शरीराचंच पोषण होत नाही तर मनाचं देखील पोषण होतं. जर तुमच्याकडे व्हर्जिन तीळ तेल उपलब्ध असेल तर तुम्ही खाण्यासाठी देखील तीळ तेल वापरू शकता. गाईचं शुद्ध तूप वापरू शकता. त्यामुळे सुद्धा आपल्या शरीरातील वाढलेला वातदोष कमी व्हायला मदत होते. वातदोष वाढण्याची अजून काय कारणं आहेत याबद्दलचा मी एक व्हिडिओ बनवला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. वातदोष वाढू नये म्हणून काय काळजी घ्यावी ते तुम्ही बघू शकता. प्राणवायू वाढल्यामुळे आपल्या शरीराचं आणि मनामध्ये देखील कोरडेपणा येतो, म्हणून त्याचं स्नेहन करणं गरजेचं आहे. आणि साधक पित्त जर वाढलं, ते इम्बॅलन्स झालं तर आपल्या शरीरामध्ये आणि मनामध्ये देखील हीट वाढते, ताप वाढतो. अशा लोकांमध्ये संताप बघितला जातो, क्रोध बघितला जातो आणि अशा लोकांमध्ये overthinking आणि सोबत क्रोध हे दोन्ही उपलब्ध असतात. आणि मग अशा लोकांमध्ये सणासुदीचा काळ असो किंवा कुठलंही चांगलं ऑकेजन असो, लोकांमध्ये क्षुल्लक कारणांवरून भांडणं बघितली जातात, तर ती ह्याच कारणामुळे. आपल्या शरीरामध्ये पित्तदोष वाढण्याची काय कारणं आहेत, पित्तदोष वाढू नये म्हणून आपण काय काळजी घेऊ शकतो, तसेच वाढलेला पित्तदोष कमी करण्यासाठी काय उपाय आहेत याबद्दलचा मी एक व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही बघू शकता. साधक पित्ताचं स्थान हे मेंदू सांगितलं आहे आणि हे साधक पित्त आपल्यामध्ये काहीतरी महत्वाकांक्षा देण्याचं काम करतं, काहीतरी ध्येय देण्याचं काम करत असतं. ज्या लोकांमध्ये साधक पित्त समतोल अवस्थेमध्ये असतं अशा लोकांची ध्येय, आकांक्षा आणि स्वप्नपूर्ती लवकर होते, कारण की साधक पित्त आपली ध्येय, आकांक्षा पूर्ण करण्यासाठी आपल्याला मदत करत असतो. साधक पित्त आपल्यामध्ये बुद्धिमत्ता, विवेकशक्ती आणि उत्साह निर्माण करण्याचं काम करत असतो. जेव्हा काही कारणांमुळे आपल्या मेंदूमध्ये कफदोष आणि तमगुणाची वृद्धी होते तेव्हा तेव्हा आपला मेंदू हा निष्क्रिय होतो, मग आपली ध्येय आकांक्षा पूर्ती होत नाही. अशा वेळी जर आपल्या शरीरामध्ये साधक पित्त व्यवस्थित तयार होत राहिलं तर मेंदूभोवती साचलेला हा कफदोष आणि तमोगुण कमी व्हायला मदत होते आणि मग अशा प्रकारे आपला मेंदू सक्रिय होतो आणि आपली ध्येय आकांक्षा पूर्तीसाठी आपल्याला प्रेरित करतो. ज्या लोकांमध्ये साधक पित्ताची कमतरता असते किंवा ते असंतुलित असतं अशा लोकांमध्ये अतिविचार बघितले जातात. अति आळस येणं, अति प्रमाणामध्ये झोप येणं, कुठल्याही गोष्टीची चिंता, तणाव, एखाद्या गोष्टीबद्दल भीती असणं, अशा लोकांमध्ये धैर्याचा अभाव असतो, उत्साह कमी असतो, तसेच नैराश्य देखील बघितले जाते. तर याच्यावर आपण काय उपाय करू शकतो? तर आयुर्वेदामध्ये पंचकर्मामध्ये वमन, विरेचन अशा प्रकारचे पंचकर्म करायला सांगितले आहेत किंवा तुम्ही गाईचं तुपाचं रोजच्या रोज सेवन करू शकता, त्यामुळे सुद्धा पित्त बॅलन्स व्हायला मदत होते. किंवा महाकल्याण घृत, सारस्वत घृत असे औषधी तूप देखील तुम्ही घेऊ शकता, जेणेकरून आपलं साधक पित्त बॅलन्समध्ये राहील.
त्यानंतर तर्पक कफ. तर्पक कफाचं काम हे आपल्या मेंदूला तसेच इंद्रियांना तर्पण करण्याचं काम करतो. जर हे तर्पक कफ असंतुलित राहिलं तर त्यामुळे आपल्या मेंदूचे तसेच आपल्या इंद्रियांचं व्यवस्थित पोषण होणार नाही, तसेच मेंदूशी संबंधित नसांचं देखील व्यवस्थितरित्या पोषण होणार नाही. त्यामुळे आपल्याला मनाचे विकार होऊ शकतात. अशा लोकांमध्ये आळस जास्त प्रमाणामध्ये बघितला जातो, नैराश्य बघितलं जातं. नॉर्मल कफाची कामं क्षमा, धैर्य, अलोभ अशा प्रकारची सांगितली आहेत. आणि म्हणूनच आपल्या चुकीच्या आहार विहारामुळे आपल्या शरीरात जर पित्तदोष वाढला, वातदोष वाढला, त्याचा परिणाम आपल्या मेंदूवर झाला आणि अशा वेळी जर तुमचा तर्पक कफ व्यवस्थितरित्या बॅलन्समध्ये राहिला तर तो आपल्या शरीरातील वाढलेला वातदोष आणि पित्तदोष संतुलित करतो, तसेच त्यांचा विपरीत परिणाम आपल्या मेंदूवर होऊ देत नाही. आणि अशा वेळी आपल्या भावनांना तसेच आपल्या मनाला जपण्याचं काम हा तर्पक कफ करतो. तर्पक कफ कमी झाल्यामुळे डोकेदुखी होणं, डोळे, नाक, कान या ठिकाणी कोरडेपणा जाणवणं अशी लक्षणं दिसतात. आणि म्हणूनच आपल्या शरीरामध्ये कफदोष वाढणार नाही, बॅलन्समध्ये राहील याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. कफदोष वाढण्याची काय कारणं आहेत, कफदोषाला बॅलन्समध्ये ठेवण्यासाठी आपण काय उपाय करू शकतो याबद्दलचा मी एक व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही बघू शकता. यानंतर आपण बघूयात मनाचे तीन गुण. ऍक्च्युली यामध्ये गुण तर एकच आहे, सत्वगुण. बाकीचे दोन्ही मनाचे दोष आहेत, रज आणि तम. आपल्या शरीरामध्ये जसे तीन दोष आहेत, वात, पित्त, कफ, तसेच मनाचे तीन दोष आहेत, सत्व, रज आणि तम. तर यांचा काय संबंध आहे? तर वातदोष हा वायू आणि आकाश तत्वापासून बनलेला आहे आणि म्हणून वायू आणि आकाश महातत्वांपासून बनलेल्या पदार्थांपासून वातदोष तयार होतो. अशाच प्रकारे पित्तदोष हा अग्नी आणि जलतत्वापासून बनलेला आहे. तर या घटकांपासून बनवलेल्या पदार्थांपासून आपल्या शरीरामध्ये पित्तदोष तयार होतो. तर कफदोष हा जल आणि पृथ्वी तत्वापासून बनलेला आहे, म्हणून या घटकांपासून बनवलेल्या पदार्थांपासून आपल्या शरीरामध्ये कफदोष तयार होतो. अशाच प्रकारे आपण जे काही सेवन करतो त्याचा परिणाम आपल्या गुणांवर होतो, आपल्या मनाच्या गुणांवर होतो. जर तुम्ही तुमच्या आहारामध्ये तिखट, मसाल्याचे अशा प्रकारचे तामसिक पदार्थांचं सेवन करत असाल तर तुमचं मन हे तमगुणाने प्रभावित होतं. जर तुम्ही सात्विक भोजन करत असाल तर तुमचं मन हे सत्वगुणाने प्रभावित होत असतं, सात्विक होतं. आणि म्हणूनच जेव्हा आपण सत्संग किंवा अध्यात्माकडे प्रवेश करतो अशा वेळी सात्विक पदार्थांचा आहार घेण्यासाठी सांगितलं जातं. सत्वगुण ही व्यक्तीचे ज्ञान दर्शवत असतो, सुसंवादीपणा, परिपूर्णतावाद, अति आदर्शवादी मानसिकता दर्शवत असतो. तर राजस गुण हा आपल्या शरीरामध्ये घडणाऱ्या सर्व हालचालींचं, सर्व क्रियांचं प्रतिनिधित्व करत असतो. जेव्हा राजस गुण अतिप्रमाणामध्ये वाढतो तेव्हा मनाचा अतिविचार बघितला जातो आणि अतिविचार झाला तर त्यामुळे अस्वस्थता निर्माण होते आणि अस्वस्थता निर्माण झाल्यामुळे आपण सतत एखाद्या कृतीचा पाठपुरावा करण्यामागे लागलेलो असतो. तर तामस गुण हा सत्वगुण आणि रजगुण यांच्या अति अभिव्यक्तीपासून त्यांचं संतुलित करत असतो, त्यांचं नियंत्रित करत असतो. परंतु जेव्हा तामसिक गुण जास्त प्रमाणामध्ये वाढतो तेव्हा मात्र आपल्याला मानसिक जडत्व येतं, मग त्यामुळे बदलाचा प्रतिकार तसेच प्रेरणेचा अभाव बघितला जातो. मग मनामध्ये अतिविचार येतात, संकल्पाशिवाय त्याच तोच विचार आपल्या मनामध्ये येत राहतो.
आणि मग त्यामुळे पुन्हा मनाचं जडत्व वाढतं आणि मग मानसिक विकार जडण्याचे चान्सेस असतात. अशी व्यक्ती नैराश्याच्या अवस्थेमध्ये जातात, रागीट होतात. तर आपल्या मनाचे तिन्ही गुण समतोल ठेवण्यासाठी काय प्रयत्न करू शकतो? मनाचा सत्वगुण समतोल करण्यासाठी तुम्ही आपल्या मनाचा रजदोष आणि तमदोष समअवस्थेत असणं गरजेचं आहे. आपल्या मनाचा रजस गुण जर वाढला असेल तर तो समतोल मध्ये ठेवण्यासाठी, कमी करण्यासाठी काय प्रयत्न करावे? आपल्या रागावर नियंत्रण ठेवावे. तसेच ध्यान, धारणा, योगासनं, प्राणायाम या सर्वांद्वारे आपल्या वातदोषावर, प्राणवायूवर नियंत्रण ठेवावे. तसेच कुठल्याही गोष्टींवर लोभ ठेवू नये, उदारता दाखवावी आणि आपल्या शरीरामध्ये वातदोष वाढणार नाही याकडे जास्त प्रमाणामध्ये तुरट, कडू, तिखट पदार्थांचं सेवन करू नये. नंतर तमगुण नियंत्रित ठेवण्यासाठी आपली रात्रीची व्यवस्थित झोप होणं गरजेचं आहे. रात्रीची झोप सात ते आठ तास इतकी झाली पाहिजे. तमगुण वाढू नये म्हणून तुम्ही व्यायाम करावा. सुडोकू सारखे आपल्या ब्रेनला आव्हान देणारे खेळ खेळू शकता. प्रेरणादायी पुस्तकांचं वाचन करू शकतात. तसेच वेगवेगळ्या बायोग्राफी तुम्ही वाचू शकता. आपला तमगुण वाढू नये यासाठी आपल्या शरीराला आणि मनाला सतत कुठल्या ना कुठल्या कामामध्ये व्यस्त ठेवणं गरजेचं आहे. तसेच एखाद्या व्यक्तीबद्दल पूर्वकल्पित मत तयार झालं असेल तर अशी मतं आपल्या मनामध्ये ठेवू नये, कारण की बऱ्याच वेळा सासू सुनांमध्ये सुरुवातीच्या काळामध्ये जे मतभेद निर्माण झालेले असतात ते मतभेद त्या दोघी पण आपल्या मनामध्ये तसंच ठेवतात आणि तोच राग त्या दोघी पण आपल्या जीवनभर त्यांच्या मनामध्ये ठेवत असतात. आणि म्हणूनच अशी पूर्वकल्पित मतं ठेवणारे सासू सुनांचं नातं मग पुन्हा सुरळीत होत नाही. किंवा कुठल्याही व्यक्तीबद्दल एखाद्या कथित घडलेल्या गोष्टीबद्दल तुम्ही जर मत बनवलं असेल तर तुम्ही व्यक्त व्हा, तेव्हाच्या तेव्हा तुम्ही आपले मत त्यांच्यासमोर मांडा. त्यांचे जे गुण आहे, दोष आहे ते एकमेकांसोबत तुम्ही जर शेअर केलं तर अशा वेळी बरेचसे प्रॉब्लेम तेव्हाच आणि त्याच ठिकाणी ते सॉल्व्ह होतात. आणि अशीच मतं जर तुम्ही मनात ठेवत राहिला तर त्याचा परिणाम तुम्हाला स्वतःला देखील होतो आणि तुमच्या मनावर देखील होतो. आणि त्यामुळे आपल्या जीवनामध्ये येणारे छोटे छोटे आनंदाचे क्षण देखील आपण ते सेलिब्रेट करू शकत नाही. आणि त्यानंतरचं मुख्य म्हणजे नकारात्मक वृत्ती देखील टाळणं गरजेचं आहे. कुठल्याही गोष्टीबद्दल जेव्हा तुम्ही सकारात्मक दृष्टीने बघाल तर तेव्हा आपल्यामध्ये एक वेगळ्या प्रकारची एनर्जी येते आणि म्हणूनच सकारात्मक राहणं देखील आपल्या मनाचा तमगुण कमी करण्यासाठी उपयुक्त ठरतं. त्यानंतर आहारामध्ये देखील बदल करणं गरजेचं आहे. जास्त प्रमाणामध्ये तिखट, मसालेदार पदार्थ खाणं, बाहेरचं जेवण खाणं, शिळं अन्न खाणं असे पदार्थ खाणं टाळावं. यानंतर मनावर परिणाम करणारं तिसरं कारण म्हणजे आपली जीवनशैली. आजकालची जीवनशैली ही अतिशय धावपळीची आहे, कॉम्पिटिशनची आहे. त्यामुळे प्रत्येक व्यक्ती हा कुठल्या ना कुठल्या ताणतणावामध्ये असतो किंवा कुठल्याही चिंतेने ग्रस्त असतो. म्हणून आपले ध्येय काय आहेत, आपण त्या दृष्टीने कशी वाटचाल करत आहोत किंवा आपण इतरांशी कम्पेअर करत आहोत म्हणून आपले ध्येय बदलत आहोत का, आपली कामाची वृत्ती बदलत आहोत का याकडे बघावं, कारण की कुणाशीही कॉम्पिटिशन केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये परिवर्तन होणार नाही. म्हणून आपण समाधानी आहोत का नाही याकडे लक्ष देणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीनेच आपलं ध्येय ठेवावं. यानंतर आपल्या जेवणाच्या वेळा पाळणं गरजेचं आहे. सकाळचं जेवण दुपारी बारा वाजता झालं पाहिजे, संध्याकाळचं जेवण हे रात्री संध्याकाळी सातच्या आत झालं पाहिजे. त्यामुळे आपण घेतलेल्या आहाराचं व्यवस्थित पचन होतं. आहारामध्ये देखील सात्विक पदार्थांचा समावेश करावा, जेणेकरून आपलं मन हे सात्विक गुणाने परिपूर्ण असेल. यानंतरचं कारण म्हणजे पर्यावरण. पर्यावरणातील बदलामुळे देखील आपल्या मनावर त्याचा परिणाम होतो. जर जास्त उन्हामध्ये तुमचं काम होत असेल तर त्यामुळे आपल्या शरीरातील पित्तदोष वाढतो आणि त्याचा परिणाम आपल्या मनावर देखील होऊ शकतो. त्यानंतर ऋतू बदलामुळे देखील त्याचा परिणाम आपल्या मनावर होऊ शकतो. बऱ्याच वेळा अमावस्या आणि पौर्णिमेच्या काळामध्ये त्याचा परिणाम आपल्या मनावर झालेला बघितला जातो. आता आपण बघूयात की ओव्हर थिंकिंगचे साईड इफेक्ट आपल्या शरीरावर काय होऊ शकतात. जे लोक जास्त प्रमाणामध्ये अतिविचार करत असतात, ओव्हर थिंकिंग करत असतात, असे लोक हे चिंतेने तसेच स्ट्रेस, अँझायटी अशा गोष्टींनी ग्रस्त झालेले असतात. आणि जेव्हा आपण स्ट्रेसमध्ये जेवण करतो तर त्या जेवणावर देखील परिणाम होतो, कारण की आयुर्वेदानुसार जेवण करताना आपलं मन हे सुस्थितीत असणं गरजेचं आहे. जेव्हा आपण स्ट्रेसमध्ये असतो अशा वेळी जर जेवण कराल तर त्याचा परिणाम आपल्या चयापचयावर होतो, मेटाबॉलिझम बिघडते, त्यामुळे घेतलेल्या आहाराचं व्यवस्थित पचन होत नाही, त्यामुळे आहाररस व्यवस्थित तयार होत नाही. आहाररस जो तयार झालेला असतो त्यापासून आपल्या शरीरामध्ये रसधातू तयार होत असतो. रसधातू व्यवस्थित तयार न झाल्यामुळे बरेचसे परिणाम त्याचे बघितले जातात. रसक्षय, हृत्पीडा, कंपशून्यता, तृष्णाच म्हणजे हृत्पीडा म्हणजे आपल्या हृदयाच्या ठिकाणी धडधड होणं, अंग गळून गेल्यासारखं वाटणं, अंगामध्ये काहीच नाही एकदम शून्य झाल्यासारखं वाटणं, अशी वेगवेगळी लक्षणं मग दिसतात. आणि रसधातूच व्यवस्थित तयार न झाल्यामुळे रसधातू नंतर तयार होणारा रक्तधातू व्यवस्थित तयार होत नाही. त्यानंतर मांसधातू, मेदधातू, अस्थिधातू, मज्जाधातू, शुक्रधातू असे मग क्रमाने जे धातू तयार होत असतात ते देखील व्यवस्थितरित्या तयार होत नाही. आणि म्हणूनच जर तुमची ओव्हर थिंकिंग होत असेल तर त्याच्यावर उपचार करणं गरजेचं आहे. आता आपण बघूयात ओव्हर थिंकिंग करणारे लोक घरगुती काय उपाय करू शकतात. तर सगळ्यात पहिले अभ्यंग करणं गरजेचं आहे. यासाठी तुम्ही कोमट तीळ तेलाने अभ्यंग करावा. आपल्या नाकामध्ये अणुतेल किंवा कोमट तीळ तेलाचे दोन दोन थेंब टाकावे. रात्री झोपण्याच्या आधी अशा प्रकारे नस्य पंचकर्म करावं. त्यानंतर तुम्ही रात्री झोपायच्या आधी आपल्या तळपायाला कोमट तीळ तेलाने मालिश करावी, त्यामुळे झोप चांगली लागते आणि आपल्या शरीरामध्ये जे स्ट्रेस हार्मोन असतं ज्याला कॉर्टिसॉल म्हणतात ते सिक्रेट होत नाही आणि मग आपले जे इतर हार्मोन्स आहेत ते बॅलन्समध्ये राहतात. चांगली झोप लागण्यासाठी तुम्ही ॲरोमा थेरपीचा यूज करू शकतात. यामध्ये चंदन, रोजमेरी असे वेगवेगळ्या जे ऑइल्स असतात त्याचा वापर करू शकता. आहारामध्ये सात्विक पदार्थांचा समावेश करावा. दूध, तूप, त्यानंतर मुगाची डाळ, हिरव्या पालेभाज्या, वेगवेगळी सीझनल फळं यांचा समावेश आपल्या आहारामध्ये असावा.
व्यायामामध्ये वेगवेगळे व्यायाम तुम्ही करू शकता. चालण्याचा व्यायाम, पोहण्याचा व्यायाम, धावण्याचा व्यायाम, सूर्यनमस्कार यामुळे आपली स्ट्रेस लेवल कमी व्हायला मदत होते. तसेच तुम्ही वेगवेगळे पुस्तकं, जे प्रेरणादायक पुस्तकं असतात त्याचं वाचन करू शकतात. वेगवेगळे आपले जे छंद आहेत ते जोपासू शकतात. तसेच निसर्गामध्ये जास्तीत जास्त वेळ घालवावा. विकेंडला आउटिंगसाठी बाहेर जावं. त्यामुळे रोजच्या सततच्या ज्या ताणतणावाचं जे जीवन असतं, तसेच ऑफिसचं काम किंवा घरातील कामं यामुळे जर तुम्हाला ताण येत असेल तर तो काही काळापर्यंत तरी कमी व्हायला मदत होते. आता आपण बघूयात की स्ट्रेस कमी होण्यासाठी, overthinking कमी होण्यासाठी आयुर्वेदिक काय औषधं घेऊ शकतात. तर यासाठी जटामांसी अतिशय उत्तम आहे. एक कपभर कोमट पाण्यामध्ये पाच ग्रॅम जटामासी टाकावं आणि ते पाणी गाळून प्या. यालाच जटामांसी फांट असे म्हणतात. रोज रात्री झोपायच्या आधी हे घ्यावं किंवा आयुर्वेदिक मेडिकलमध्ये शतावरी ग्रॅन्युल्स असतात, त्यामध्ये साखर टाकलेली असते, ती तुम्ही दुधासोबत किंवा पाण्यासोबत घेऊ शकता. अश्वगंधा चूर्ण घेऊ शकता. अर्धा ते एक चमचा ह्या प्रमाणामध्ये दुधासोबत किंवा पाण्यासोबत तुम्ही घ्यावे. अश्वगंधा घेतल्यामुळे झोप चांगली लागते, तसेच कॉर्टिसॉलची लेवल कमी व्हायला मदत होते. जेव्हा तुम्ही अश्वगंधा चूर्ण घेत असाल तेव्हा त्यामध्ये तूप घ्यायला विसरू नका, कारण की जास्त प्रमाणामध्ये जर अश्वगंधा चूर्ण घेतलं तर ते आपल्या शरीरामध्ये ड्रायनेस, कोरडेपणा निर्माण करू शकतं. म्हणून अश्वगंधा चूर्ण दूध, तुपासोबत आणि खडी साखर टाकून घ्यावं. यानंतर तुम्ही ज्येष्ठ मधाचं चूर्ण घेऊ शकतात. अर्धा ते एक चमचा ह्या प्रमाणामध्ये ज्येष्ठ मधाचं चूर्ण हे आपल्या शरीरातील वात आणि पित्तदोषाचं शमन करतं. ज्येष्ठमध हे मृदुविरेचक आहे, त्यामुळे पोट साफ व्हायला मदत होते. जर लहान मुलांमध्ये अतिविचार करण्याचा त्रास असेल तर लहान मुलांना तुम्ही ज्येष्ठ मधाचं चूर्ण देऊ शकता. काळे मनुके, दहा ते पंधरा काळे मनुके रात्री पाण्यामध्ये भिजू घालावे आणि सकाळी ते काळे मनुके त्याचा काढा बनवून घ्यावा किंवा डायरेक्ट तुम्ही ते काळे मनुके खाऊ शकता आणि ते पाणी पिऊ शकता. त्यामुळे आपल्या शरीरातील वाढलेला पित्त आणि वातदोष शमन व्हायला मदत होते. तुळशीचं तुम्ही सेवन करू शकता. तुळशी आपल्या मनाला स्थिरता देणारी आहे. ब्राह्मीला हर्ब ऑफ ग्रेस असं म्हटलं जातं. ब्राह्मी हे आपल्या मनासाठी, मेंदूसाठी अतिशय उत्तम असं औषध आहे. रोज रात्री झोपायच्या आधी अर्धा ते एक चमचा ब्राह्मीचं चूर्ण तुम्ही घेऊ शकता किंवा ब्राह्मीच्या गोळ्या सुद्धा उपलब्ध आहेत, त्या तुम्ही रोज रात्री झोपायच्या आधी घेऊ शकता. ब्राह्मी आपली स्ट्रेस लेवल कमी करते, तसेच मनाला शांत करण्याचं काम करते. फळांमध्ये डाळिंबाचं फळ खाऊ शकतात. नंतर पांढरा भोपळा हा देखील आपल्या बुद्धीसाठी, मेंदूसाठी अतिशय उत्तम असं टॉनिक आहे. त्यानंतर आयुर्वेदिक वैद्याकडे जाऊन तुम्ही शिरोधारा करून घेऊ शकतात. यामध्ये औषधी तेलांनी सिद्ध केलेल्या तेलाची धार आपल्या डोक्यावर टाकली जाते. त्यानंतर रोज रात्री झोपायच्या आधी पादाभ्यंग करणं गरजेचं आहे, त्यामुळे शांत झोप लागते. त्यानंतर नस्य पंचकर्म देखील अतिशय उत्तम काम करतं. यामध्ये वेगवेगळ्या औषधांनी सिद्ध केलेल्या तुपाचा वापर केला जातो. महाकल्याण घृत, सारस्वत घृत, ब्राह्मी घृत. यानंतर प्राणायाम करणं देखील अतिशय गरजेचं आहे. नाडीशुद्धी प्राणायाम तुम्ही करू शकतात, अनुलोम विलोम करू शकता, भ्रामरी प्राणायाम करू शकतात. त्यामुळे आपलं चित्त, मन हे एकाग्र व्हायला मदत होते. त्यानंतर रोज तुम्ही सूर्यनमस्कार करावा, त्यामुळे आपली जी बॅड एनर्जी आहे ती निघून जायला मदत होते. डीप ब्रिथिंगचा व्यायाम करत राहावा. जेव्हा तुम्हाला क्रोध येतो, राग येतो किंवा मनामध्ये अतिविचार येतात, अशा वेळी डीप ब्रिथिंग करावी, त्यामुळे राग कमी व्हायला मदत होते. किंवा कुठल्याही गंभीर प्रसंगामध्ये लगेच व्यक्त न होता दोन मिनिट शांत बसावं, शांत विचार करावा, त्यानंतर व्यक्त व्हावं. असं केल्यामुळे बऱ्याच प्रमाणामध्ये राग कमी व्हायला मदत होते.
त्यानंतर मोबाईल मोबाईल देखील लिमिटेड वापर ठेवावा आणि रात्रीच्या वेळी म्हणजे झोपायच्या दोन तास आधी तर मोबाईल अजिबात बघू. त्यानंतर हास्याचा व्यायाम, दिवसातून कमीत कमी अर्धा तास तरी तुम्ही खळखळून हसावं. कोणी असो नसो तरी सुद्धा खळखळून हसावं, त्यामुळे स्ट्रेस लेवल कमी व्हायला मदत. यानंतर वास्तुदोषाचा देखील मनावर परिणाम बघितला जातो. जर आपल्या घराची चुकीची संरचना असेल तर त्याचा परिणाम देखील आपल्या मनावर होऊ शकतो. जसं की ईशान्य दिशेला शौचास असणं. त्यानंतर घरातील अस्वच्छता ही नकारात्मक ऊर्जा निर्माण करत असते, त्यामुळे त्याचा परिणाम आपल्या मनावर होऊ शकतो. म्हणून घर स्वच्छ ठेवणं अतिशय गरजेचं आहे. त्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते आणि आपलं मन देखील सकारात्मक विचार करते. घरामध्ये काही वादविवाद झाला, तंटा झाला तर अशा वेळी बरेच जण बोलत नाही, तर ह्या न बोलण्यामुळे देखील बरेचसे गैरसमज निर्माण होतात. म्हणून तेव्हाचा तेव्हा झालेला वाद तेव्हाच निपटून टाकावा आणि मग गुन्हा गोविंदाने राहा. कारण की संवाद आणि समजूतदारपणाचा अभाव आपल्या मनामध्ये विविध निगेटिव्ह विचार निर्माण करू शकतो. बऱ्याच वेळा सणासुदीचा कामाचा जो ताण पडलेला असतो त्या ताणामुळे देखील आपल्या मनाची चिडचिड होत असते. म्हणून सणासुदीच्या काळामध्ये जास्त कामाचा लोड घेऊ नये किंवा सणासुदीच्या काळामध्ये थोडंसं लवकर काम करायला सुरुवात करावी. जसं की दिवाळीच्या काळामध्ये साफसफाई तुम्ही आठवड्याभरापासून न करता पंधरा दिवसाआधीपासूनच करावी. त्यानंतर सर्वांनी मिळून आपल्या घरातील काम करावं किंवा कुठल्या ना कुठल्या कामामध्ये हातभार लावावा, त्यामुळे एकाच व्यक्तीची चिडचिड होणार. त्यानंतर घरामध्ये कापूर जाळावं, तसेच घरामध्ये तुळशीचे रोप लावावं. तुळशीचे रोप आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा देण्याचं काम करतं. मुख्य दरवाजावर हळदीचं पाणी शिंपडावं, त्यामुळे निगेटिव्ह एनर्जी जाते असं म्हटलं जातं. आठवड्यातून एकदा सेंदो मिठाच्या पाण्याने फरशी धुवावी, त्यामुळे सुद्धा निगेटिव्ह एनर्जी जाते, सकारात्मक ऊर्जा घरात. तसेच आयुर्वेदामध्ये रक्षोघ्न धूप जाळण्यास सांगितलं आहे. यामध्ये तुम्ही जटामांसी देखील जाळू शकतात, गुगुल जाळू शकता. तर अशा प्रकारे मनाला शांत ठेवण्यासाठी संतुलित आहार घेणं गरजेचं आहे. संतुलित आहार घेतल्यामुळे आपले तिन्ही दोष संतुलित राहतात. तसेच योग तसेच योग व्यायाम यांचा तसेच योग आणि व्यायाम तसेच रोजच्या रोज योग आणि व्यायाम करणं गरजेचं आहे आणि आपले विचार हे सकारात्मक ठेवणं गरजेचं आहे. अशा प्रकारे तुम्ही देखील आपल्या मनाला सकारात्मक ठेवा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा, आयुर्वेदाला जवळ करा. धन्यवाद.